हॅलो, मी Lilu Official. माझ्या Lilu Official चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आम्ही बघा इडली बनवली होती आणि ती कशा पद्धतीने बनवली होती, काय काय घेतलं होतं ते सगळं आपण माझ्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हे तांदूळ आणि उडीद डाळ मिक्स केले होते आणि ते आदल्या दिवशी भिजायला टाकले होते.
आणि म्हणजे फिश फिश मग बाबू.
त्यानंतर दुपारी हे वाटून घेतलं होतं. सकाळी तांदूळ भिजायला टाकून दुपारी ते असे वाटून घेतले आणि त्याच्यामध्ये हे पोहेसुद्धा टाकले, म्हणजे इडली नरम अशा होतात.
अशा पद्धतीने आपण मिक्सरमध्ये पीठ वाटून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये कांदे टाकले, पीठ फुगून येण्यासाठी कांदा टाकलेला आहे. हे बघा, पीठ फुगून येण्यासाठी आपण कांदा टाकलेला आहे. ओके.
हे बघा, थोडंसं बटर.
पीठ फुगून येण्यासाठी आपण हे बटर सुद्धा टाकणार आहोत त्याच्यामध्ये, अशा पद्धतीने.
कांदा आणि बटर, कांदा बटर.
कांदा टाकल्यामुळे पीठ फुगून यायला मदत होते, त्यामुळे पीठ चांगलं फुगून येतं.
आणि ते मिक्स करून घेतोय आपण पीठ. छान मिक्स करून घेऊया. आईला आता चालू बघा, काल आपण मिक्सरमध्ये वाटून ठेवलं होतं ते आज अशा पद्धतीने छान पीठ फुगून आलेलं आहे.
हे बघा, मस्तपैकी पीठ कसं फुगलेलं आहे ते.
हे आपण इडली पात्र घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण इडली लावणार आहोत. बघूया कसं लावायचं आहे ते. आणि हे बघा, हे अशा पद्धतीने पीठ मस्तपैकी फुगून आलेलं आहे. काल आम्ही घरी मिक्सरमध्येच वाटलं होतं हे आणि याची इडली आम्ही तयार करणार आहोत. बघा, इडली पात्र घेतलेलं आहे आपण. आता या भांड्यामध्ये आपण थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे सुरुवातीला आणि नंतर त्याच्यामध्ये हे बघा अशा पद्धतीने तेल लावून घ्यायचं आहे. ब्रश असेल तर तुम्ही ब्रशने लावू शकता. आमच्याकडे सध्या ब्रश अवेलेबल नाही आहे म्हणून आम्ही हाताने लावलेलं आहे तेल.
आमचा ब्रश खराब झाला माझा.
हे बघा, या भांड्यामध्ये अशा पद्धतीने आपण इडलीचं पीठ टाकून घेणार आहे. इडलीचं पीठ आपण कशा पद्धतीने टाकून घेतोय आणि असं टाकून घ्यायचंय, मस्तपैकी दिसतंय ते खायला याच्यापेक्षा सुंदर वाटणार आहे आता खरं तर.
तर हे असं आपण भांड्यामध्ये ठेवणार आहोत हे इडली पात्र. हे बघा कशा पद्धतीने आपण इडलीची ही पात्र भांड्यामध्ये ठेवलेली आहेत आणि आता वरून झाकण लावणार आहोत. बस बघा हे किती छान दिसतंय. आणि इडली झाल्यावरती तर खूपच टेस्टी इडली मस्तपैकी यामी पद्धतीने आपण ते इडलीच्या भांड्याला झाकण लावून घेतलेलं आहे.
याचं झाकण लावल्यानंतर आपण 15 मिनटं छान शिजू देणार आहोत.
मिनटं मस्त आपण इडली शिजू द्यायची आहे.
हे बघा, 15 मिनटं मस्तपैकी शिजू दिल्यानंतर इडली बघा कशी मस्तपैकी झाली असेल.
पद्धतीने आपण ते इडलीच्या भांड्याला झाकण लावून घेतलेलं आहे.
आता आपण हे पात्र उघडूया आणि इडली कशी झाली आहे बघा.
आता घे एक एक काढून.
इडली मस्त झाली आहे की नाही?
सुकू देत जरा.
दिसते पण छान आणि टेस्टला सुद्धा अगदी छानच झाली आहे, माहिती आहे का? आम्ही बनवलेली घरगुती इडली. आणि इडलीबरोबर सांबारसुद्धा बनवला होता.
हे शिजवून घेतलंय.
सांबाराची रेसिपी मी लवकरच टाकणार आहे. इडलीबरोबर घरी केलेला सांबार, वाव यामी, लय भारी.
आता फोडणीला घालताना आता कांदा फोडणीला व्यवस्थित
हे बघा, आता इडली काढून घेणार आहेत.
सुकायला ठेवलेला आज.
खरंच खूप छान झाली होती इडली. इडली सांबार. हे बघा कशी छानपैकी मऊ झालेली आहे इडली.
पंची झाली आहे.
सर्व इडल्या आपण ह्या भांड्यातून काढून घेतलेल्या आहेत, कारण परत आपल्याला त्याच्यामध्ये इडली शिजवून घ्यायची आहे.
सुकायला
हे बघा, हे आता आपण एका टोपात काढून घेऊया इडली.
टाक याच्यामध्ये.
या टोपात आपण इडली काढून घेणार आहोत आता.
बघा कशी झाली आहे पंची.
छानपैकी मऊ झाली अगदी कापसासारखी इडली, खरंच मस्त झाली आहे. इडली सांबार, घरी बनवलेला इडली सांबार खरंच खूप छान झाला आहे.
कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आम्ही बनवलेल्या घरगुती इडल्या कशा झाल्यात त्या. दिसत तर आहेच आपल्याला आम्ही बनवलेल्या घरी बनवलेल्या इडल्या, घरी बनवलेली इडली सांबार. कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कसं दिसतंय ते. चला दुसऱ्या वेळेला परत एकदा
तेल लावताना
नाही, हे पटापट फास्ट करणार आहे मी.
आपण तेल लावून घेऊया. हे आपण ब्रशने लावू शकतो, पण सध्या आमच्याकडे ब्रश अवेलेबल नव्हतं, त्यामुळे अशा पद्धतीने आम्ही हातानेच लावलेलं आहे तेल.
फास्टमध्ये येणार आहे. लावतो आरामात.
कोण आला?
लाव आरामात बोललो.
नको ती हे.
हे बघा, भांड्यात असं पीठ टाकून परत एकदा 15 मिनटं हे इडलीच्या पात्रामध्ये आपण ठेवून 15 मिनटं इडली शिजवून घ्यायची आहे.
लावू? कसे दिसतात बघा, एकदम बघा कापसासारखी बघा.
मस्तपैकी मऊ अशी कापसासारखी इडली बनलेली आहे बघा. कमेंट बॉक्समध्ये मला सांगायला विसरू नका.
बघा.
फ्रेंड्स, तुम्हाला माझे लॉंग शॉर्ट व्हिडिओ आवडत असतील तर नक्की बघा.
कापसासारखे बघा.
ओके.
छान छान.